दशांश अपूर्णांकाची बेरीज हा पाठ आपण बघतोय. आतापर्यंत तीन लेसन झाले आपल्या याच्या मागे. त्याच्यामध्ये आपण एक एक पॉईंट आला होता पहिल्या लेसनमध्ये. दुसऱ्या लेसनमध्ये पहिल्या संख्येला पॉईंट आणि दुसऱ्या संख्येला पॉईंट अशी बेरीज केली होती. आणि तिसऱ्या लेसनमध्ये आपण दोन पॉईंट घेऊन इकडं दोन संख्या आणि इकडं दोन संख्या अशा वापरल्या होत्या. आता बघा, प्रत्येक उदाहरण जे दिलेलं आहे ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं दिलेलं आहे. इथं पॉईंटच्या नंतर दोन संख्या आहे, इथं पॉईंटच्या नंतर एक आहे, या इथे पॉईंटच्या अगोदर दोन संख्या आहे, इकडं पॉईंटच्या अगोदर तीन संख्या आहे आणि इथं पॉईंटच्या नंतर तीन संख्या आहे. फरक आहे गणितामध्ये. मग नंतर गणित चेंज केलं आपण, दुसरी संख्या घेतली, नंतर पॉईंटच्या अगोदर इकडं तीन संख्या घेतल्या आणि इकडं सुद्धा पॉईंटच्या नंतर तीन संख्या घेतल्या. म्हणजे तुम्हाला पॉईंटचं उदाहरण कसंही आलं तर त्याच्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही. असं हे आठ उदाहरण घेतले आपण. एका वेळेला किती उदाहरण घेतले? आठ. मग कसं सोडायचं पहा आता. पाच पॉईंट सहा सहा कसं वाचायचं याला? पाच पॉईंट सहासष्ट, बरोबर. आता लिहायचे आपल्याला चार पॉईंट पाच. मग कसं सांगितलेलं आहे मागच्या लेसनला मी तुम्हाला कसं लिहि लिहिण्यास शिकवलेलं आहे?
पाचच्या खाली
पॉईंटच्या खाली पॉईंट. पहिलं काय डोक्यात घ्यायचं? पॉईंटच्या खाली पॉईंट, बरोबर. आपण पहिले पॉईंट देऊन टाकू. हा पॉईंट आहे इथं, मग हा पॉईंट इथं घेऊन टाकायचा. आता लिहायचे आपल्याला चार आणि पाच. काय लिहायचे?
चार आणि पाच.
मग हे चार कुठे आहे? पॉईंटच्या इकडं हे चार, कळलं का? मग चार कुठे लिहून टाकायचे, कळलं का? आता राहिले किती आपले? पाच. मग हे पाच जे आहे ना पोरं, हे सहाच्या खाली नाही लिहायचे. हां, इथं चुकत जाऊ नका, बरोबर. हां, हे पाच ह्या सहाच्या खाली लिहायचे नाही. तकवीन ये छः के नीचे नहीं लिखने का अपने को, जहाँ से पॉइंट चालू हो जाता वहाँ से लिखना पड़ता इसको. जिथं जे जिथून आपला पॉईंट सुरू होतो तिथूनच लिहावं लागतं. कारण हे पाच कुठे आहे बघा, पॉईंटच्या जवळच आहे, आहे की नाही आहे? मग आपल्याला पॉईंटच्या जवळच पाच लिहावं लागते. मग तुमच्या डोक्यात प्रश्न आला आता इथं संख्या नाही आहे, मग तिथं काय असणार? शून्य. म्हणजे याचा अर्थ हे किती संख्या आहे? चार पॉईंट पन्नास आहे ती, नुसती पाच नाही. पाच असले म्हणजे पन्नास, सात असले म्हणजे किती, आठ असले म्हणजे किती, नऊ असले म्हणजे, सोपं आहे की नाही?
सत्तर, ऐंशी, नव्वद.
मग तशी ती मांडणी सांगा आता.
सांगा बरं. पहिले आपण पंच्याहत्तर पॉईंट चार लिहून टाकू. हां, पंच्याहत्तर पॉईंट चार प्लस सांगा ती मांडणी. आता काय लिहायचं आपल्याला? नऊ आणि तीन लिहायचे. काय लिहायचे?
नऊ आणि तीन.
पहिले आपण काय करू, पॉईंट देऊन टाकू, पॉईंटच्या खाली पॉईंट. आता हे नऊ कुठे लिहायचे? ही रेष मारून टाकली मी. आता इथं नऊ लिहिणार जमणार नाही तुम्हाला, सातच्या खाली, कारण ही पॉईंटपासून लांब गेली ही संख्या.
पाचच्या खाली.
जमन का तशी? नाही जमणार. तुम्हाला कुठे लिहावं लागेल ती? पॉईंटच्या जवळ, म्हणजे पाचच्या खाली. आणि हे तीन कुठे लिहावं लागते? चारच्या खाली. समजलं का आता?
सातच्या खाली.
सातच्या खाली शून्य, शून्य इकडं नाही लिहिलं तरी चालतं, ते नऊच राहणार. हे किती आहे?
नऊ.
हे किती झाले आता?
नऊ.
हे किती झाले आता?
नऊ.
हे किती झाले?
नऊ.
किती शून्य लावले तर किती होणार? इकडे इकडं संख्येला शून्य लावायची गरज नाही, पूर्ण संख्येला पण. हां हां आणि जर ह्याच नऊला जर इकडून शून्य लावलं तर, आणखी शून्य लावलं तर किंमत वाढत चलन.
नव्वद. नऊशे.
आलं ध्यानात? आता हे उदाहरण पहा, एकशे तेवीस पॉईंट चार. आता लिहायचे आपल्याला सात आणि पाच. पॉईंटच्या खाली काय देऊन टाकलं मी? पॉईंट. आता सांगा सात कोणाच्या खाली लिहायचे?
तीन. चार.
पॉईंट जवळ चिटकून. सात इथं लिहायला जमणार नाही, अंतर ठेवता येणार नाही.
नाही.
सात आपल्याला दोनच्या खाली सुद्धा लिहिता येणार, सात पॉईंट जवळच येते.
नाही.
आणि हे पाच कुठे येते?
चारच्या खाली.
चारच्या खाली. ठीक आहे, हे सांगा बरं मग तसंच तुम्ही आता चार पॉईंट
पाच. पाचशे.
सदुसष्ट. आता काय लिहायचं आपल्याला? तीन पॉईंट दोन. सांगा कसे लिहायचे मग आता?
तीन.
तीन पॉईंट काय केले मी पहिले देऊन टाकले.
चार.
हां,
चारच्या खाली तीन.
तीन
पाचच्या खाली दोन.
दोन्ही तर लिहायला जमते का?
नाही.
नाही जमणार. दोन सहाच्या खाली लिहायला जमते का?
नाही.
कोणाच्या खाली? पाचच्याच खाली. समजली स्टेप? ठीक आहे. हे सांगा मग आता दोन पॉईंट पाच. आता प्रश्न थोडा चेंज झाला इथं आता, बरोबर?
आता लिहायचे आपल्याला आठ चार तीन एक. बरोबर आलं का? आता पॉईंट इथे आहे. हा पॉईंट देऊन टाकला मी, दिला. पॉईंटची इकडे किती संख्या आहे? मग हे एक देऊन टाकायचं, हे एक. कळलं का? पॉईंटच्या नंतर एकच संख्या आहे, ती तेवढी देऊन टाकली आपण ती. आता इकडे किती संख्या आहे? तीन चार आठ. मग सुरुवात कुठून करायची? आठपासून करायची की आठ मग चार तीन असे करता येईल का उलटी आपल्याला? नाही करता येणार. पॉईंट जवळ कोणती संख्या आहे? तीन आहे. तीन. पॉईंटच्या जवळ काय आहे? लिहित्या वेळेला इकडून सुरुवात करायची, म्हणजे तीन इथे येणार, हे चार मग इथे येणार, मग हे आठ इथे येणार. आलं ध्यानात का नाही कळलं अजून? तीन पॉईंट आठ हा पॉईंट देऊन टाकला. पॉईंट हे लिहिलं आता, आता हे लिहायचं आपल्याला. पॉईंटची इकडं काय आहे?
दोन.
मग दोन इथे लिहावं लागते ना आपल्याला. समजलं? पॉईंटच्या जवळ काय आहे?
नऊ.
सुरुवात नऊ पासून, नऊ आठ आठ. हे सांगा बरं.